बुझना बुझ के जलना, मरना जीना मर के जीना, मांगने वाली चीज नहीं है मौका उसका जिसने छीना। गिरना उठना उठ के चलना, चढ़ जा अंबर जीना जीना। याद रहे ये शर्त सफर की, पीछे मुड़ के देख कभी ना। जीत का जुनून है तो हार सोचना क्यों, जब जिंदगी है एक ही दो बार सोचना क्यों। मैं परिंदा क्यों बनूं, मुझे आसमां बनना है। मैं एक पन्ना क्यों रहूं, मुझे दास्तां बनना है। मैं परिंदा क्यों बनूं, मुझे आसमां बनना है।
बसलेल्या सर्व मान्यवरांचे, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ तळणकर मॅडम आणि क्रीडा शिक्षक कुलुपट सर यांचे मी सर्वप्रथम धन्यवाद मानते, कारण की त्यांच्यामुळेच आम्हाला विभागस्तरीय बेसबॉल स्पर्धेमध्ये भाग घेण्यात आला आणि आम्ही विजयी झालो. सर्व पहिल्यापासून लातूर ही स्पर्धा खूप टफ होती आणि लातूरच लातूरचाच नंबर राज्यापर्यंत जात होता, परंतु जेव्हापासून आपली शाळा जि जिल्हा परिषद हायस्कूल बारड विभाग स्तरामध्ये आली तेव्हापासून लातूरचा नंबरच बंद झाला. कारण गेल्या वर्षी सुद्धा आपणच बाजी मारली होती आणि या वर्षी सुद्धा आपलीच बाजी होती. तिथले क्रीडा शिक्षक पण म्हणले होते की लातूरची टीम खूप टफ आहे, परंतु जेव्हापासून तुम्ही आला तेव्हापासून लातूरचा नंबरच बंद झाला आहे. आणि फायनल मॅच मध्ये आम्ही सात रन केले होते आणि लातूरनं फक्त तीनच रन केले होते, आम्ही त्यांना बाद दिला. धन्यवाद.
सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांना, मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आजच्या या दिनाचं औचित्य साधून आपल्या बारड जिप शाळेच्या विद्यार्थिनी विभागीय स्तरावर बेल बेसबॉल स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक मिळवल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि पुढे राज्यस्तरावर त्यांना यश संपादन करण्यासाठी मी खूप शुभेच्छा देतो. या स्पर्धेच्या युगामध्ये मेट्रो सिटीतले विद्यार्थी, मॉडर्न स्कूलचे विद्यार्थी, खाजगी संस्थेचे विद्यार्थी अतिशय वेगळ्या पद्धतीनं प्रॅक्टिस करून स्पर्धेमध्ये उतरत असतात, परंतु त्याच्यावर मात करून ग्रामीण भागातल्या विद्यार्थिनी आपल्या विभागावर पहिलं पारितोषिक पारितोषिक मिळवल्याबद्दल हे खूप कौतुकाची गोष्ट आहे.
या मुलींना जिल्हा स्तरावर त्या राज्यस्तराच्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी जे जे काय प्रशिक्षण देता येईल, त्या एखादा प्रशिक्षक, एखादा उत्कृष्ट प्रशिक्षक असेल नांदेडमध्ये, ते उपलब्ध करून देऊ. जे जे काय अडचणी येतील त्या अडचणीवर मात करण्यासाठी, त्या अडचणी दूर करण्यासाठी बारड ग्रामपंचायत स्वतः मी हिरिरीने भाग घेऊन त्या आपल्याला कसंही हो राज्यावर आपलं बक्षीस आणायचं आहे, त्या उद्देशानं आपण या स्पर्धेत उतरलं पाहिजे. एवढीच आजच्या प्रसंगी मी आपल्याला शुभेच्छा देतो. खूप आनंदाचा दिवस आहे. असंच आपलं यशो शिखरावर आपल्या जिल्हा परिषद शाळेचं नाव व्हावं, आपल्या गावाचं नाव व्हावं, आपल्या जिल्ह्याचं नाव व्हावं, हेच सदिच्छा शुभेच्छा देतो, थांबतो.